नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि आज बनवायचं आहे आपल्याला तुरीच्या डाळीची चटणी. तर तुम्हालाही वाटत असेल तुरीच्या डाळीची चटणी कशी, तर पहा इथे मी दोन ते तीन तास तुरीची डाळ भिजायला टाकली होती. तशी एका तासातच भिजते. आणि भिजलेली डाळ आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग ही मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. जेव्हा भाज्या नसतात किंवा सगळं असूनही कधी कधी वाटतं की काहीतरी वेगळं खावं, तेव्हा ही नक्की ट्राय करा ही चटणी किंवा भाजी पण म्हणू शकता, पण ही चटणीच म्हणू आपण. तर इथे मी तुरीची डाळ भिजलेली घेतली आहे, त्यामध्ये दोन मिरच्या टाकलेल्या आहे. हिरवी मिरची होती आणि तीच लाल पण होती, तर एक लाल आणि एक हिरवी मिरची. त्यानंतर दोन लसूण पाकळ्या घेतल्या, जास्त घेतल्या तर जास्त त्याचं लागेल चव म्हणून. आणि थोडं जिरं हे टाकून आपल्याला एक जाडसर दळून घ्यायचं आहे याप्रमाणे. एकदम असं पेस्ट नाही करायची आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे बघा. आणि पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल यामध्ये ॲड करायचं नाही आहे. जेवढी डाळ भिजलेली आहे बस त्या डाळीमध्ये जे पाणी आहे तेवढंच, वरून पाणी घालायचं नाही आहे, पूर्ण डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मिक्सरमधून ही डाळ मी फिरवून टाकली आहे, मिरची, लसूण आणि जिरे घालून. आणि याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अगदी सिंपल एकदम. डाळ जर भिजलेली असली ना तर दोन मिनिट, पाच मिनिटही नाही लागत, दोन मिनिटात ही चटणी रेडी होते. आणि इथे बघा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला आणि याला करायचं आहे मिक्स. आणि तुम्हाला जर वाटलं की खाताना तेल जर घ्यायचं असेल तर तुम्ही तेल पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे बघा छान अशी चटणी रेडी झालेली आहे. कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता वरून. आणि अशा पद्धतीने भाकरीसोबत किंवा पोळीसोबत, चपातीसोबत पण ही चटणी खाऊ शकता तुम्ही. खाताना तेल पण घेऊ शकता वरून, कच्चं तेल. कुठलीही फोडणी करायची गरज नाही, काही नाही, अगदी झटपट होणारी चटणी. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.